Hi, hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला गुलाबजामची रेसिपी कशा प्रकारे करते ती दाखवणार आहे. तर सर्वप्रथम मी 0.75 किलो खव्याचे गुलाबजाम करणार आहे. तर 0.75 किलो खव्यासाठी 0.75 किलो साखर त्याचा पाक करायचा असतो. तर आपला ग्लास दाखवला आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर तो पाव किलोचा असतो. त्याप्रमाणे तुम्ही 3 ग्लास साखर टाकायची आणि त्यामध्ये साखर बुडेल इतकं त्याच्यावरती एक पेर म्हणजे 1 इंच पाणी टाकायचं आणि त्याचा तो पाक तयार करायचा. तर आता तुम्हाला दिसतंय मी 3 पाव साखर घेतली आहे, त्यामध्ये पाणी बुडेल, साखर बुडेल एवढं पाणी टाकलेलं आहे आणि त्याचा मी हा पाक तयार करते. आणि पातेलं आपला जेवढा गुलाबजामचा खवा असेल त्या हिशोबानं पातेलं जरा मोठं घ्यायचं, म्हणजे तयार झाल्यानंतर त्याचा आकार पण क्वांटिटी वाढते आणि ती त्यात पूर्ण बुडेल एवढं पातेलं आपण घ्यायचं. आणि ह्याला एक तारी पाक करायचा, जास्त घट्ट पाक करायचा नाही. आता हा ग्लास जो दाखवला आहे हा पाव किलोचा आहे, त्या हिशोबाने मी साखर घेतलेली आहे. आणि 3 पाव साखरेचा पाक आता हा तयार होतोय, साईडला तुम्हाला दिसतोच आहे व्हिडिओमध्ये. त्याला सारखा ढवळत राहायचा. आता इकडे 0.75 किलो खवा घेतलाय मी, गुलाबजामचा डेअरीमधून आणलेला आहे. तर 0.75 किलो खव्यासाठी 0.75 वाटी मैदा टाकलेला आहे मी. म्हणजे ते प्रमाण कसं आहे की अर्धा किलो तुमचा जर खवा असला तर त्याला अर्धी वाटी मैदा टाकायचा. आता खव्याचं वेगवेगळं प्रमाण असतं, कमी जास्त असू शकतं, पण प्रमाण ॲक्च्युअली त्याचं तसं आहे. आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. फ्रीजमधून खवा जर काढलेला असला तर तो थंड असतो, म्हणून थोडंसं रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं आणि त्यानंतर मग त्यामध्ये मैदा टाकायचा आणि तो चांगला मिक्स करायचा. सर्वप्रथम खवा मिक्स करून घ्यायचा आणि खवा चांगला मिक्स झाला की त्यामध्ये नंतर आपण मैदा टाकून मिक्स करायचं.
आता एक काही काही डेअरींमध्ये थोडा पातळ पण खवा असतो, काहीमध्ये एकदम घट्ट असतो. तर खवा कधी पण पिवळसर रंगाचा पाहिजे, पांढऱ्या कलरचा नको. जवळजवळ 10 ते 15 मिनटं चांगलं त्याला चोळून घ्यायचं, म्हणजे हाताच्या उष्णतेने तो चांगला वितळतो आणि वितळल्यानंतर थोडंसं त्याचा गोळा चांगला सॉफ्ट तयार होतो. तोपर्यंत मैदा चोळायचा. आता माझं हे फ्रीजमध्ये होता खवा, त्यामुळे थोडंसं मला जास्त चोळावं लागतंय. हे बघा, आता असे एक प्रथम काय करायचं, एक गोळा बनवून तळून बघायचा आणि तो तळल्यानंतर जर तो वितळला तर त्यात थोडा मैदा ॲड करायचा आणि जर तो वितळला नाही तर ह्याच प्रमाणाने गुलाबजाम बनवायचे. आणि गुलाबजाम सॉफ्ट होण्यासाठी त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, थोडंसं किंचित चिमटीभर सोडा टाकायचा आणि तो चिमटीभर सोडा टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. पण आता आमच्याकडे ऑलरेडी खवा चांगला मिळतो, त्यामुळे आम्हाला सोडा वगैरे टाकायची गरज नसते. आणि ते तळून घ्यायचे आपले. आता नेहमी आपण तळतो पदार्थ त्याप्रमाणे तुम्हाला थोडंसं ब्राऊन पाहिजे असले किंवा थोडेसे कमी तळलेले पाहिजे असले त्याप्रमाणे तळायचे आणि गरम काढल्यानंतर ते पहिले ताटात टाकायचे, थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर ते पाकात, गरम पाकात टाकायचे. डायरेक्ट तुपातनं काढल्यानंतर पाकामध्ये टाकायचे नाही, कारण त्यामध्ये जे तूप असतं ते त्या पाकामध्ये जातं. म्हणून आधी ते तुपातनं तळल्यावरती ते याच्यात काढायचे, ताटलीमध्ये एका, ते गार होऊ द्यायचे. हे पहा कसे छान असे गुलाबजाम तयार झाले, न वितळणारे. आणि आता इकडे कोमट पाक आहे माझा, त्या कोमट पाकामध्ये मी ते गुलाबजाम टाकलेले आहे. एकदम गरम पाकात पण नाही टाकायचा. गरम पाकात टाकलं ना तर ते तूप वरती येतं, तेल तूप तुम्ही जे कराल ते. अशा प्रकारे हे पहा छानसे तयार झालेले माझे गुलाबजाम. Like, share and